शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी भाग 8 मध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण वांगी पीक सोडून जे शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्यांचे आवडीचं आणि जे शेतकरी मित्रांनो जे पिकाची भरपूर भीती वाटते त्या पिकाचं आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलं, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्याला काढून दिलेले आहेत. त्याची मुलाखत बी ऐका आणि शेतकऱ्याने प्लॉटचे आपल्याला व्हिडिओ पाठवलेले आहेत. ही व्हरायटी सीजनिंग हॉट आहे, याची सविस्तर माहिती आपण आता मुलाखतीच्या माध्यमातून पाहूया.
चालू केलो आहे. बरं, हे आता तुमच्या प्लॉटची व्हरायटी कुठली आहे?
ही सिझलिंग हॉट आहे.
सिझलिंग हॉट आहे. टोटल क्षेत्र किती आणि झाडं किती आहेत?
टोटल क्षेत्र 20 गुंठ आहे.
बर.
झाडं 6,000 असतील.
बर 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 बरं. आता कन्सल्टिंग माझं किती दिवसापासून आपल्या प्लॉटला चालू आहे?
तुमचं बघा की 15 20 म्हणजे 50 दिवसापासून.
म्हणजे 2 महिने कंप्लीट होत आलेत आपलं कन्सल्टिंग चालू आहे प्लॉटला.
नाही नाही, किती एक महिना, दीड महिना.
1.5 महिना झाला प्लॉटला कन्सल्टिंग चालू आहे. काय कन्सल्टिंगच्या काय काय रिझल्ट कसे काय काय आहेत?
आहे चांगलं आहे.
बर, कुठली समस्या तुम्हाला जाणवली आणि त्याच्यावर तुम्हाला मी सांगितलेलं बरोबर त्याचा रिझल्ट आलेत का नाहीत?
आले ते आले.
जे आता काय म्हणजे ब्लॅक थ्रिप्स असू दे, व्हायरसबद्दल काय गोष्टी असू द्यात.
हां.
वांगी म्हणजे कारली, आपल्या कारली म्हणतो मिरची पिकाचं म्हणजे कन्सल्टिंग आहे, व्यवस्थित प्लॉट आपला तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने मेंटेन झाला आहे.
झालं झालं.
माल पण भरपूर निघत आहे. पहिल्या तोड्याला किती निघाला आणि दुसऱ्याला किती निघाला?
पहिल्याला 1040 निघाला.
बर बर.
दुसऱ्याला 2520 निघाला.
2520 किलो माल निघाला. आपण जे कमिटमेंट केली तुम्हाला पहिल्यांदा निघली होती, आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या तोड्याला 2.5 टनापर्यंत जाऊया म्हणतो तो आपण तिथपर्यंत पोहोचलो.
होय.
बरं बरं. अजून प्लॉटबद्दल तुम्हाला मालाचे काय वाटते? माल भरपूर निघेल का काय काय वाटतंय?
हा, पुढं आता एक तोडा निघेल जरा कमी. पुढचा तोडा निघेल आणि फास्ट म्हणून तरी पण 2 टन निघेल वाटतंय आता ह्यात.
बर बर. झाडावरती बर बर. झाडावरती फुलकळी आहे, बारीक मिरची आहे, लांबडी मिरची आहे, म्हणजे सगळ्या स्टेजेसमधल्या मिरच्या अवेलेबल आहेत झाडावर.
हा, आता आहे. नाही, आता कळी कळी जास्त आहे आता.
फुलकळी पण जोरात आहे प्लॉटवरती.
पुढलं सेटिंग जे आहे ती जास्त येईल एक 15 दिवसांनी.
बर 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 बर. आपल्या शेड्यूलबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, चांगलं आहे. शेड्यूल चांगलं आहे.
खर्चाचं प्रमाण कसं आहे, काय कसं आहे?
खर्चाच जेमतेम आहे.
म्हणजे आपल्याला परवडण्यासारखं आहे कन्सल्टिंग आपलं.
लय पण जास्त नाही. हां हां, परवडण्यासारखं आहे.
म्हणजे मिरची पीक सगळेजण जरा डेंजर आहे म्हणतात, तरी पण आपण जे नियोजन देतो त्याचं काय वाटतंय?
हो, मिरची डेंजरच आहे.
हां.
मिरचीचा काय म्हणजे भरोसा नाही, कधी त्यात काय होईल याची गॅरंटी नसते.
बर बर बर.
बर.
सुरुवातीला एक 30-40 म्हणजे 50 दिवसापर्यंत रिस्कच असते त्याला.
बरं, आता आपण जे काय कन्सल्टिंग करतोय ह्याच्यावर तुम्हाला काय भीती वाटते काय व्यवस्थित आहे वाटतंय, काय वाटतंय?
नाही, आहे व्यवस्थित आहे.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना कन्सल्टिंग बद्दल म्हणजे काय अडचण येणार नाही असं वाटतंय?
नाही नाही नाही, काय अडचण येणार नाही.
चालतंय चालतंय. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे संभाजी दिनकर मदने.
बर.
येळावी गावचा आहे, तासगाव तालुका. मोबाईल नंबर आहे 87 88 87 44 95.
बर बर बर. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट येळावीचा आहे, सीजनिंग हॉट व्हरायटी आणि या प्लॉटचे कन्सल्टिंग आपण ऑनलाईन केलेले आहेत आणि या शेतकऱ्याचा नंबर, पत्ता ते सर्व गोष्टी दिलेल्या आहेत आणि आपण व्हिडिओ पण शेतकऱ्यांनी जे आपल्याला मिरची पिकाचा टाकला आहे त्याच पिकाचा आपण व्हिडिओमध्ये आणि ऑडिओ दोन्ही पण शेतकरी मित्रांनी घेतलेले आहेत. आणि नवीन आलेल्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की सर्व लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या आणि बिनधास्त राहावा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. चालतंय, ठेवतो.